एकीकडं दुधाच्या घसरत्या दरानं शेतकरी मेटाकुटीला आलेले आहेत, दुसरीकडं दूध संस्था तीन तीन रुपयापर्यंत त्यांचे पैसे कट करतायत आणि तिसरीकडं शासनानं जे चॉकलेट दाखवलेलं आहे पाच रुपये अनुदानाचं ते अजूनही मिळालेलं नाही. लोकसभेची आचारसंहिता सुरू व्हायची वेळ आली तरी अशा परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांनी काय करावं हा प्रश्न एकीकडे आहे आणि दुसरीकडं काही शेतकऱ्यांना त्यांची जनावरं इतकी चांगली लाभलेली असतात की त्याच्यातून त्या शेतकऱ्यांना खूप चांगलं उत्पादन मिळतं. मी आहे इंदापूर तालुक्यातल्या सणसर गावामध्ये, ज्या ठिकाणी नंदकुमार रायते यांच्या घरची एक एकच म्हैस आहे. आपण म्हैस पाहू शकतो. ही जी म्हैस आहे ती एकच म्हैस आहे आणि ती म्हैस त्यांना पाच रुपये पाच लिटर पर्यंत, चार लिटर पर्यंत, साडेचार लिटर पर्यंत दूध देते, पण त्याचे पैसे त्यांना खूप चांगले मिळतात. किती पैसे मिळत आहेत हे आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. नंदकिशोर रायते, मला एक सांगा की नंदू दादा, काय कशी कुठून आणली म्हैस आणि काय रेट मिळतोय, काय कसं कसं आहे,
ही म्हैस ही म्हैस माझी घरचीच आहे. मला साधारण नव्वद ते शहाण्णव रुपये दर मिळतो लिटर प्रति लिटरला दर नव्वद ते शहाण्णव.
किती वर्षाची म्हैस आहे?
म्हशी जाते पाचवं येते.
पाचवं वेत आहे.
हा,
घर घर कुठून आणली ती म्हैस?
म्हैस घरच्याच म्हशीची रेट.
अच्छा, आणि आता किती दूध देते, कसा रेट मिळतो तिला?
आता दूध साधारण साडेचार लिटर देते दोन टायमाचं. परत गाभण आहे म्हैस, तीन महिन्याची गाभण आहे.
बर बर
चार साडेचार लिटर देते. आता नव्वद ते शहाण्णव रुपये लिटर भाव मिळतोय
बर. मला एक सांगा, नव्वद ते शहाण्णव रुपये सरासरी मिळतो का कधी नव्वद शहाण्णव रुपये, कधी पन्नास रुपये, कधी साठ रुपये, कसं नक्की मग?
मला. सरासरी सत्तरच्या पुढे बसतोय भाव. तसं म्हणजे फॅट डिग्रीवर भाव असतो.
बर. हा, डिग्री अँड फॅट किती बसते याची?
फॅट साधारणतः गेल्या वेळेस तिची फॅट फायनल बघितली, सोळा चार फॅट बसली.
सोळा चार.
हा, सोळा चार फॅट बसली, पण त्याचा दर त्याचे बारा पॉईंट पर्यंतच पैसे आपल्याला देतात.
हम्म.
वरच्या चार पॉईंटचे पैसे मिळत नाहीत. कंपनी पाणी नाही, पाणी नाही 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 कोरं दूध असतं.
पाणी ओतत नाही. माझ्या दुधात नव्हतं पाणी असं तुमचं सगळं हे असतं.
कोऱ्या दुधामुळे तेवढी त्याला फॅट बसते आणि ते दर बसतो, रेट बसतो.
बर बर. साधारणपणे तुम्हाला महिन्याला किती रुपये मिळतात, कसं असतं ते?
साधारणपणे जे बारा हजार रुपये महिना मिळतो.
बर. आणि ह्यात तुमच्याकडेच आणखी एक होलस्टीन फ्रीजियनची गाय आहे.
बारा हजार. हा, हॉस्टेलची एक गाय आहे. त्या गायचं दहा लिटर दूध आहे. ते दहा लिटरपेक्षा आहे ते हिचे चार लिटरचे पैसे डबल होत्यात.
अच्छा, परवडते का गाय आत म्हैस?
हा, म्हैस परवडते की,
बर.
म्हैस परवडती, गाय नाही परवडत. गायच्या दुधात नाही भाव, म्हणजे भाव गाय एकोणतीस तीस रुपयाच्या आतच दर बसतो.
ते पाच रुपये अनुदान मिळणार होतं, ते मिळालं का?
ती नाही मिळाली अजून.
काय तुम्हाला काय वाटतंय, सरकार देईल का नाही पैसे?
आता काय माहित काय करते, देते का नाही. लोक वाट बघून आहेत, पण अजून तर काय मिळलं नाही. कागदपत्रे गोळा करून घेतल्यात आमच्याकडनं ते, पण अजून काय मिळालं नाही खात्यात.
बर. ते टॅग मी मारलाय का? ते टॅग मारायचा होता.
नाही मारलं, काय नाही केलं. ती कागद आम्ही नेऊन डेअरी डेअरी चालकाच्या पैसे दिलेली.
बर
आता मग ती म्हणली मिळेल मिळेल म्हणतात, अजून अजून तर काय मिळालं नाही. ती डायरेक्ट म्हणली खात्यावर जमा होणार आहे.
बर.
त्या खात्यावर तर काय अजून नाही झाले.
सरकार फसवते का?
काय आता काय काय सांगता येते, फसवतंय का काय काय माहिती आता. अजून तर काय मिळले नाहीत.
म्हशीला म्हणजे तुम्हाला का फक्त गाईला?
म्हशीला नाही, गायला. म्हशीला ऑलरेडी बसतोयच भाव ना, त्यामुळे म्हशीला नाही, गायच्या दुधासाठी ती वाढागत अनुदान.
ही म्हैस तुमच्यासाठी लकी का?
हा, ही म्हैस लकी माझ्यासाठी.
काय ह्या म्हशीपासून तुम्हाला काय काय फायदा झाला? ते जे पैसे मिळाले त्यातून तुम्ही काय केलं?
काय ना, आपल्या घरातल्याच प- प्रपंचासाठी, दुसरं काय नाही.
बर, ही एक म्हैस तुम्हाला अगदी पगार मिळवून देते.
घरगुती. हो, आमचं कुटुंब जगावते.
एक म्हैस.
तीन चार माणसाचं कुटुंब आहे आमचं.
हम्म.
ते तिच्या खाण्या खाण्यासहित सगळं आमचं कुटुंब जगावते. तिचे वाढव खुराक वजा होता आमचं कुटुंब तिच्या प- त्या पगारावर जगू शकतो.
बर, तुमच्या इतका दर मिळतो का तिथे गावात कोणाला?
नाही, इतरांना दर नाही मिळत. इतर साधारण पन्नास साठ रुपयाच्या आसपास असतात.
हम्म.
मला ह्या म्हशीला फॅट चांगले असल्यामुळं चांगला दर मिळतो.
हम्म. किती वर्षापासून हा दर मिळतोय?
आता हे म- अमूलचा प्लॅन्ट दोन वर्ष झालं चालू झाला आहे ना.
त्याच्या आधी किती मिळायचं?
त्याच्या आधी रतीब होत आपलं.
रतीब.
हा, रतिबाला साधारण साठ रुपयाने असायचे घरगुती रतीब.
बर.
मग आता हे अमूलचा प्लॅन्ट चालू झाल्यापासून मी आता अमूलला घालतोय दूध, अमूलच्या प्लॅन्ट.
दूध संस्थांनी जर खरं खूप व्यवस्थित जर काम केलं तर काय घडू शकतं हे नंदकिशोर राय त्यांचं कारण उदाहरण. कारण बरेच लोक म्हणतात की फॅट चोरली जाते, आमची डिग्री चोरली जाते वगैरे वगैरे बरेच आरोप करतात. त्याहीपेक्षा महत्वाचं की दूध त्या फॅटमध्ये बसत नाही आणि दुधाचा दरही बसत नाही म्हणून लोक वैतागलेले आहेत. आताही मी काही दूध उत्पादकांशी बोललो, ते खूप वैतागलेले आहेत सरकारच्या पाच रुपयाच्या दराबद्दल. पण नंदकुमार रायते मात्र या दरावरती खुश आहेत, कारण गाईच्या नाही फक्त म्हशीच्या, कारण त्यांच्या म्हशीला जवळपास सत्तर ऐंशी नव्वद शहाण्णव रुपयापर्यंत दर मिळतो. कालच त्यांना शहाण्णव रुपयाचा दर मिळालेला आहे. म्हणजे जर एखादं जनावरच चांगलं मिळालं त्याचा काय परिणाम होऊ शकतो हे यातून आपल्याला खरं घेता येईल. कारण एकीकडं दूध उत्पादक प्रचंड वैतागलेला आहे, मेटाकुटीला आलेला आहे तर आलेलाच आहे, परंतु काही ठिकाणी चांगलंही चित्र आहे, ते चित्र दाखवण्याचा माझा प्रयत्न होता. त्यांना महिन्याला बारा हजार रुपये एका म्हशीकडून मिळतात आणि त्यांचं घर याच्यावरती चालतं. दूध उत्पादकाचं असं एखादं विरळ उदाहरण आहे आणि ते मी तुम्हाला दाखवलं. धन्यवाद.